नमस्कार, तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आज आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर आम्ही सगळे चाललो आहोत सिद्धिविनायकला. ए हॅलो गणेश, तर मग भेटूयात पुढे. ट्रेन आली आहे, आता आम्ही दिव्यावरून दादरला चाललो आहे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. finally आम्हाला ट्रेन मिळाली आहे आणि आम्ही आता ट्रेनमध्ये चढलो आहे. खूप उशीर झाला आहे, अपेक्षेपेक्षा पण जास्त. आम्हाला सगळ्यात पहिली ट्रेन पकडायची होती, पण आम्ही सव्वा चारची ट्रेन नाही, सव्वा किती सव्वा चारची हां चार तेराची हां चार तेराची ट्रेन पकडली आहे आणि आता जाऊया पुढे.
हा, चार तेराची ट्रेन आहे, चार सोळाला आली आहे.
अजून आम्हाला आता आमच्यासोबत तर आम्ही पाच जण आहोत, पण अजून एक भेटणार आहे दादर स्टेशनला.
का चाललोय ते स्पेशली नंतर सांगू.
हां, आणि आम्ही का चाललोय ह्याचं रिझन तुम्हाला थोड्या वेळात कळेल.
सांगू आम्ही लवकरच, थोड्या वेळात.
आम्ही दादरला उतरलो. हे बघताय तुम्ही दादरचं फुल मार्केट आणि इथूनच समोरून आम्ही टॅक्सी पकडली. जाताना दिसलं हनुमान मंदिर. आम्हाला दर्शन घ्यायचं होतं, पण आम्हाला उशीर झाल्यामुळे टॅक्सीमधूनच दर्शन घेतलं, कारण काकड आरती हवी होती. आणि आम्हाला पण उशीर झाला आणि आमच्या ट्रेनला पण. ट्रेनने यायला दादरला पाऊण तास लागला आणि दादरने siddivinayakmandir पाच ते सात मिनटं लागली. टॅक्सीवाल्याने पर सीट पंधरा रुपये घेतले आणि सहा जण होतो आम्ही. बघू शकता एवढी सकाळ होऊन सुद्धा बाहेर अंधार आहे. हे आहे siddivinayakmandir. finally आम्ही मंदिरात पोहोचलो आहोत, लेट पण तरी पण आम्हाला आरती मिळाली आहे आणि आता पुढे जाऊया. पण आम्ही इथे यायचं मेन रिझन
चिंतामणि जय जय ओंकारा, विष्णु महेश्वर जनका जय विश्वाधारा.
सो एक्सायटेड झालं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त बाप्पांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या प्रेमामुळे. Thank you.
Morya Morya
So finally आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप सुंदर दर्शन झालं, अपेक्षेपेक्षाही खूप छान. आणि आम्हाला बाप्पाचे ब्लेसिंग्स मिळाले आहेत. खूप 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 I am so happy. Thank you.
आम्हाला आमचं ब्लेसिंग भेटलेलं आहे आम्हा लोकांना. आमच्यासोबत आपल्या चॅनलच्या होस्ट आपल्या मॅडम आहेत.
तुम्ही ओळखलं का यांना? कदाचित ओळखलं नसेल, पण आता ओळखून घ्या.
ओळखतो मी यांना, ओळखून घ्या आता Nikki_gawde.
Nikki_gawde त्यांचंच आहे, पण पडद्यामागचे खरे हिरो आम्ही आहेत.
हे बघा,
हो हो.
चला बाय बाय, भेटू नका.
अर्ध्या भाषे कलाकार हे.
आमच्यासोबत आता सेलिब्रिटी आहेत Nikki_gawde. बघायचं का तुम्हाला? बघा Nikki_gawde आहे.
Ganesh Gawade.
Main main person main person.
पडद्यामागचे पुढचे हिरो. यांचा उंगवला आमचे निकू गाव.
तर सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले आणि मग आम्ही निघालो. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay connected. Bye bye. Ganpati Bappa Morya.